तर तुम्ही रात्री झोपताना जर तुम्ही तुमच्या बेडवर झोपायचा टाईम झाला आहे तुमचा आणि तुम्ही सद्गुरूंचं नामस्मरण करता, या मंत्राचा जाप करता, तर त्याचे किती चमत्कारिक फायदे होतात बघा. खूप असं काही नाही आहे. आज आपण तेच करायचं आहे आपल्या लाईव्हमध्ये, आपलं मंत्रांचा जाप केल्याचा असर काय होतो, तर चला बघूया. मंत्र जपाने सकारात्मक ऊर्जा येते, मन शांत होते, है ना, आणि भीती कमी होते, ज्यामुळे जीवनात यश आणि प्रगतीसाठी नवीन मार्ग उघडतात. विशिष्ट मंत्र जळल्याने आरोग्य सुधारते किंवा करिअरमध्ये यश मिळते. मंत्र जपाचे फायदे. मानसिक शांती. मंत्रांच्या जपाने मन शांत राहते आणि सर्व प्रकारची भीती कमी होते. सकारात्मक ऊर्जा. मंत्र जपाने सकारात्मक ऊर्जा संचारते, है ना. प्रारब्ध सुधारते. मंत्राच्या प्रभावाने जुनी कर्मे नाहीशी होण्यास मदत होते. पापनाश. मंत्रांच्या नियमित जपाने पापाचा नाश होतो. यश प्राप्ती. काही मंत्र करिअरमध्ये यश मिळवून देतात, तर काही मंत्र चांगले आरोग्य देतात, है ना. आर्थिक समृद्धी. लक्ष्मी मंत्राचा जप केल्याने आर्थिक लाभ होतो. आणि आपल्याला तर आपण दत्त भगवानचे आपण करतो ना उपासना, तर आपल्याला बघा मी दोन मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या दोन मंत्राचा जाप करायचा आहे जे गुरुदेव दत्तात्रेयाचे भक्त आहेत, है ना. बाकी तुम्ही कोणत्या देवाचं करता तर त्याचे खूपच चांगले फायदेच आहे की तुम्ही तुमचे मंत्राचा जाप करत राहायचा आहे. असं काही नाही आहे की मंत्राचा जाप करायचा आहे तर तुम्हाला आंघोळच करायची, हेच करायची, सतत कंटिन्यू तुम्ही कुठेही असो. आणि बऱ्याच लोकांना हा पण प्रश्न आहे की आम्ही बाथरूममध्ये गेलो तर आम्ही मंत्राचा जाप करायचा का नाही, है ना. कारण आपल्याला मनामध्ये आपण एकटं आंघोळ करतो, या चला आपण काही आपली प्रक्रिया करतो, है ना, तेव्हा आपण एकदम आपलं मन कसं असतं, एकदम शांत असतं. जरी तुम्ही तुमच्या देवाचा जाप केला, मंत्राचा जाप केला तर काही पाप नाही आहे. ठीक आहे. कसल्याही अवस्थेत सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, कसल्याही परिस्थितीमध्ये काय करायचं, मंत्राचा जाप करायचा आहे. आणि त्याचे काही दुष्परिणाम तर नाही होणार आहे तुमच्या जीवनावर, त्याचे फायदेच फायदे होणार आहेत. ठीक आहे. कोणत्याही देवाचं करताय, फक्त एकच देवाचा आणि एकच मंत्र करा. जर गुरुदेव दत्तांचे तुम्ही जर करत आहे, तुम्ही सेवा करत आहे, जर तुम्ही त्यांना मानता तर डिस्क्रिप्शनमध्ये मी दोन मंत्र दिलेले आहेत आणि त्याचाच कंटिन्यू तुम्ही काय करायचं आहे, एक दोन्हीपैकी एक पहिला तर ओम नमो भगवतीच करावं लागणार, कारण ओम श्री गुरु दत्तात्रय हा थोडा अवघड मंत्र आहे. ज्या वेळेला तुम्हाला ओम नमो भगवते हा मंत्र सोपा होईल ना, ॲटोमॅटिकलीच मग तुम्ही काय करायचं आहे, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभ ह्या जपाकडे जायचं आहे, है ना. तर अशा प्रकारे मंत्रांचा जो पण आहे बघा, त्याचे फायदे आणि नुकसान लिहिले मी. तर नुकसान काहीच नाही आहे तुमचं, उलट नाही केल्यानेच नुकसान होईल तुमचं. तर तुम्ही हमेशा तुम्ही तुमच्या भगवंताला कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता, मंत्र जाप करू शकता. स्क्रीनला डबल टॅप करा आणि चॅनलला शेअर करत जावा. तर बघा, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः या मंत्राचा जो कोणी जाप करतो तर काय होणार आहे, मनामध्ये शांती आणि समृद्धी आणि भगवान दत्तात्रयाची काय होणार आहे, त्यांच्यावर कृपा होणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ हा सुद्धा मंत्र आपल्या भगवान दत्तात्रयाचा आहे. दत्तात्रय मंत्र हा याचे सगळे लाभच होणार आहे, है ना. जप केल्याने चारी दिशाला काय होणार आहे हो, तुमच्या कवच प्रदान होणार आहे, है ना.
ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः या मंत्राच्या जपाने मानसिक शांती, सुख, समृद्धी मिळते आणि कठीण आजारांपासून आराम मिळतो. असे मानले जाते की या जपाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि यशांचे नवे मार्ग उघडतात. तर स्क्रीनला डबल टॅप करत जा आणि लाईव्हला शेअर करा आणि फक्त कमेंटमध्ये जय सद्गुरू, राधे राधे, जय श्रीराम, हा गोविंद ठाकूर जय श्रीराम, तर असंच फक्त कमेंट करा, फालतू कमेंट करू नका काही. पुढेच निघा मग. मानसिक मंत्र जपांचे फायदे. मानसिक शांती. हा मंत्र ऐकल्याने किंवा जप केल्याने मानसिक शांती मिळते, है ना. समृद्धी, घरात सुख समृद्धी नांदते आणि मानले जाते. तर बघा, तुम्हाला सांगते, मंत्रांचे इतके फायदे आहेत ना, खूप फायदे आहेत. आपले जे संत जे होऊन गेलेले आहेत ना, है ना, मला संतांची पण माहिती द्यायची आहे. आपल्या मराठीमध्ये जे गेलेले आहेत ना तर ते सगळ्यांनी काय केलेलं हो, स्मरण. आपल्या सद्गुरूंच्या भाषेमध्ये मंत्र जे आपला काय म्हणतात, स्मरण. तर स्मरणाचंच त्यांनी स्मरणच करून त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या भगवंताला काय केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या भगवंतांकडून त्यांनी प्राप्त केलेलं आहे त्यांना जे पाहिजे आहे ते, है ना. तर स्मरणाचाच सगळ्यात मोठा भाग आहे. म्हणून याचा अर्थ असा आहे का हो, की ग्रंथांचं वाचन करायचं नाही, असं नाही आहे. मंत्र हा कसं उठता बसता कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही मंत्राचा जाप करू शकता, है ना. हे साधं सोपं एकदम भक्ती आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही एक रुपये पण खर्च करायचा नाही. स्क्रीनला डबल टॅप करा, ह्यात काही तुम्हाला पैसे द्यायचे नाही आहे. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईकला लाईक करा, बस. ह्याच्यात काही तुम्हाला तुमचे पदरचे पैसे गोळा करून तुम्हाला यात टाकायचे नाही आहे. फक्त तुमचं एक बोट आहे ना, त्या स्क्रीनला काय करायचं आहे, लाईकमध्ये डबल टॅप करायचं, बस. मंत्रांचा अर्थ है ना, दत्त. दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे त्रिमूर्तींचे एकत्रित स्वरूप मानले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ हे श्रीपाद वल्लभ दत्तगुरूंच्या रूपांचे एक नाव आहे, जे कलियुगात तारक मानले जाते, है ना. कलियुगामध्ये दत्तात्रय भगवानची जो कोणी पूजा करणार त्याला मोक्षप्राप्ती ही नक्कीच भेटणार. विश्वास ठाम पाहिजे हो. तुम्हाला लगेच आज लगेच तुम्ही मंत्र जाप करणार 10 ते 15 वेळा, लगेच तुम्ही म्हणणार की उद्या मला हे पाहिजे ते, असल्या गोष्टींची मागणीच करू नका. ज्या वेळेला तुम्ही मागणी करणार नाही ना, तर त्याच वेळेला दत्त भगवान तुम्हाला दास म्हणून स्वीकारतील, नाहीतर ते तुम्हाला नाही स्वीकारणार. एवढ्यात तुमच्या 8 दिवसाच्या भक्तीमध्ये. आणि असली भक्ती करू नका लालचपणाची. कोणत्या पण देवाचा तुम्ही जाप करता या पूजापाठ करता, तर तुम्ही काही मागण्याच्या हेतूने तुम्ही देवाला असं हे करू नका. तुमचं तुमचं मन स्थिर होतं हेतच खुश राहा, की मन समाधान होतंय, मनामध्ये शांती भेटते, है ना. ह्यातच तुम्ही समाधान राहा ना. ॲटोमॅटिकली तुम्हाला सगळ्या तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होताना दिसूनच येईल.
लोक काय म्हणतात मग, माझ्यामुळं झालं, मी करून दिलं, असं नाही आहे काय. ते कुठल्या ना कुठल्या गोष्टींनी ॲटोमॅटिक होतं आहे, ते तुम्हाला कळत नाही आहे. ठीक आहे. हमेशा कुठलं पण चांगली गोष्ट झाली ना, देवाला श्रेय द्यायचं ना की मी केलं मी केलं मी केलं म्हणूच नका. मग जेवढं आहे तेवढं पण निघून जाईल. तर मंत्र कसा जपावा है ना. हा मंत्र 108 वेळा जपावा आणि सांगितले जाते. नियमित जप केल्याने त्याचे फायदे अधिक मिळतात, नुकसान होणारच नाही. कोणत्याही देवाचं तुम्ही भक्ती करता तर तुमचं नुकसान थोडे होणार आहे ना. तुम्हाला काही 1-2 रुपये पण खर्च करायचे नाही. तुम्ही असे किती पैसे खर्च करता ह्याच्यामध्ये? फक्त तुमचं जीव, तोंड, तुमचं मस्तिष्क, तुमचं देह आहे याचीच मांडणी करायची आहे भगवंताची पूजा करताना, ना की तुम्हाला कमाई करून पैसे वगैरे तुम्हाला काही द्यायची तर काही गरजच नाही आहे, है ना. अगदी साध्या सोप्या तुम्ही तुमचं देहाचीच फक्त मांडणी करून दत्तात्रय भगवानांना प्रसन्न करू शकता, है ना. तर अशा प्रकारे बघा आपल्या लाईव्ह स्ट्रीम आपण इथंच एंड करून जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, स्क्रीनला डबल टॅप करा. सांगून कंटाळे लोक एवढे सगळे आहेत पण डबल टॅप करत नाहीत. आता मला माहीत नाही मराठी हिंदी आहेत का कोण आहेत. चला असू द्या.